चाकरमानी छे, आता कोकणवासीय. अजितदादांनी गणेशोत्सवात मनं जिंकली रे. कोकणवासियांसाठी एक महत्त्वाचा निर्णय शासन दरबारी घेण्यात आलाय. मुंबईत अनेक कोकणी माणसं राहतात. ते गणेशोत्सवाच्या काळात गावी जातात. त्यांना शासन दरबारी अनेक वर्षांपासून चाकरमानी असा शब्दप्रयोग करण्यात येतो. या नागरिकांसाठी चाकरमानी हा शब्द गेली कित्येक वर्षांपासून प्रचलित झाला आहे. पण हा शब्द अवमानकारक असल्याने तो हटवण्याची मागणी गेल्या काही वर्षांपासून होत होती. या शब्दाऐवजी कोकणवासीय असा शब्द वापरण्याची मागणी करण्यात येत होती. त्याची दखल उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी घेतली. त्यांनी ऐन गणेशोत्सवात चाकरमान या शब्दाऐवजी कोकणवासीय असा शब्द वापरण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. लवकरच याविषयीचे परिपत्रक काढण्यात येणार आहे. चाकरमणी या शब्दातच गुलामी ध्वनित होते. चाकर म्हणजे सेवक, नोकर आणि मानी म्हणजे मानणारा या शब्दावरून खल सुरू होता. हा शब्द तसा सर्रास वापरण्यात येत होता. अनेकांच्या तो अंगवळणी पडला होता. चाकरमणी या शब्दाला अनेक संघटनांचा विरोध होता. कोकणातील अनेक संघटनांनी हा शब्द गुलामीचे प्रतीक वाटत असल्याचं म्हटलं होतं. त्यांनी हा शब्द शासन दरबारी वापरण्यावर आक्षेप नोंदवला. अजितदादांनी कोकणातील नागरिकांच्या भावना लक्षात घेत हा शब्द शासकीय वापरातून वगळण्याचा श्री गणेशा केला. त्यांनी चाकरमानी या शब्दाऐवजी कोकणवासीय असा शब्दप्रयोग करण्याचे प्रशासनाला आश्वासन दिले, निर्देश दिले. त्याविषयीचे परिपत्रक सरकार लवकरच काढणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.